अगर अभी तक आपने Solapur Nama को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
कुंभारी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकावर भ्रष्टाचार केल्याप्रकरणी कायदेशीर कारवाईची मागणी बाबुशा शाबाशे यांनी ग्रामसेवकाच्या विरोधात स्वातंत्र्य दिनी एक दिवसीय आंदोलन ग्रामपंचायत समोर केले आहे. या आंदोलनामध्ये ग्रामसेवक सहदेव ढेपेवर भ्रष्टाचारचा आरोप करत ग्रामसेवकावर कायदेशीर कारवाई करावी म्हणून बाबुशा शाबाशे यांनी आंदोलनात मागणी केली आहे. आज या ठिकाणी जे आपण कुंभारीच्या ग्रामपंचायतीमध्ये आंदोलनासाठी बसलेलं आहे, ह्याचा मुळात विषय काय आहे?
विषय हे आहे की ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक ढेपे आणि काही लोकांनी मिळून संगनमताने भ्रष्टाचार केलेल्या असं दिसतंय. त्या संदर्भात मी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अर्ज दिलेला आहे. त्या अर्जाचा आजपर्यंत कुठल्याही प्रकारचा चौकशी किंवा काही झालेले नाही. त्या संदर्भात एक दिवसाचा मी लाक्षणिक उपोषण म्हणून एक दिवसाचं आंदोलन करीत आहे.
सध्या आज आपण आंदोलन करत आहे, जे आपल्या विषयामध्ये आपण म्हणण्यात आलेलं आहे की जे भ्रष्टाचार ग्रामपंचायतीचा झालेला आहे त्याच्यावर आपला काय म्हणणं आहे?
भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यावर माझं एवढंच म्हणणं आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा यात आहे का असं संशय वाटतंय. त्यामुळं मी हे पहिलं एक दिवसाचं आंदोलन करीत आहे, यानंतर आमरण उपोषण करणार आहे. मग त्याच्या अगोदर चौकशी झाल्यास मला बरं वाटेल.
आपण जे ग्रामसेवकाची चौकशी करा म्हणून मागणी केलेली आहे यामध्ये काय विषय आहे नेमका?
ह्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, ग्रामसेवक कुंभारीला येत नाही, ग्रामसेवक अफाट पैसे खातो, जनतेकडनं पैसे खातो, पैसे मागणी करतो, पत्रकारांना सुद्धा पैसे वाटतो, अशा अनेक गोष्टी आहेत.
आपल्या निवेदनामध्ये जे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे अशी मागणी के करण्यात आलेली आहे की ग्रामसेवक यांनी कुठलेही ठराव घेतले नाही किंवा विश्वासातमध्ये आपल्या घेतले नाही, तर याच्या विषयामध्ये आपण काय सांगेल?
आ ह्या संदर्भात ग्रामपंचायत सदस्यांनी मला सांगितल्याप्रमाणे मी त्यात उल्लेख केलेला आहे, तो ग्रामपंचायत सदस्यांचा तुम्ही बैठ घेऊ शकता. त्यांना माहीत आहे का कुठले ठराव त्यांना माहीत आहे का, या संदर्भात त्यांना ग्रामपंचायत सदस्यांना विचारलं पाहिजे.
यापुढं आपला
अनेक गोष्टी असे लई मोठे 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 घटना घडलेल्या आहेत आणि मोठे घोटाळा आहे.
यापुढं
यात साधा गोष्ट घोटाळा नाही, कोटीच्या पुढचा घोटाळा आहे. हे घोटाळा माझ्या मते आहे, पण प्रत्यक्ष चौकशी झाल्यानंतर जे निघेल ते निघेल.
नाही, कुठल्या घोटाळ्यामध्ये म्हणजे आपण काय सांगू शकाल का, म्हणजे काय घोटाळा झालाय नेमका?
तो कुठला घोटाळा म्हणजे बोगस काम केल्याचा दाखवून बिलं बनवून पैसे खाल्लेले आहे, स्पष्ट शब्दात.
कुठल्या विषयामध्ये?
पैसे ग्रामपंचायतीचे स्वतःचे उत्पन्नाचे पैसे, जास्तीत जास्त स्वतःचे उत्पन्नाचे पैसे जिल्हा परिषदचे आलेले पैशामध्ये, हां जिल्हा परिषदचे आले आणि अनेक गोष्टीमध्ये पैसे खाल्लेले.
आता यापुढं आपली आपला नेक्स्ट पाऊल काय असणार आहे?
मी ह्यानंतर जिल्हाधिकारी आणि शिवसाहेबांना अजून एकदा निवेदन देणार. त्यात मी सक्त सांगणार की मी ह्यानंतर ग्रामपंचायत समोर मंडप घालून आमरण उपोषण करणार. त्याच्या अगोदर त्यांनी चौकशी करायला पाहिजे.
आज आपण इथं बसलेले आहात, त्या संदर्भात शासकीय अधिकारी वगैरे आपल्याला जाब विचारण्यासाठी आलते का?
कोणीही आलेले नाही.
आपल्या आंदोलनाचा वेळ काय होता सकाळपासून?
सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत.
नागरिकांना आपण काय संदेश देणार याविषयी?
नागरिकांनी ह्या ग्रामपंचायतीत हे चाललेले घोटाळे हे सर्व उघड आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वांनी आम्हाला सहकार्य करावा. ग्रामपंचायतीत होत असलेले घोटाळे सर्व देखत होत आहे आणि सर्वांनी ह्या ह्याची साक्षीसुद्धा आहे. ग्रामपंचायत कुंभारीत कुठल्याही प्रकारचा घोटाळा होतोय हे लोकांना कळतंय, पण बोलत नाही. त्या संदर्भात सर्वांनी आता आम्ही पुढाकार घेऊन हे आंदोलन चालू केलेलं आहे. ह्यात सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे.